विवाहबाह्य संबंधाच्या अनेक घटना तुम्ही ऐकल्या असतील. हे प्रकार जेव्हा समोर येतात तेव्हा प्रामाणिक प्रेम करणाऱ्या व्यक्तीसाठी खूप मोठा धक्का असतो. आजकाल सोशल मीडियाच्या जमान्यात हे प्रकार वाढलेले दिसतात. असाच एक कथित व्हिडिओ समोर आलाय. सोशल मीडियात एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, जो पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. व्हायरल होणाऱ्या या कथित व्हिडिओमध्ये एक महिला तिच्या पतीला त्याच्या प्रेयसीसोबत हॉटेलमध्ये रंगेहात पकडते. असं म्हटलं जातंय की पत्नीला आधीच तिच्या पतीवर संशय होता, म्हणून तिने तिच्या मुलासह आणि काही नातेवाईकांसह त्याला धडा शिकवण्याची योजना आखली. जेव्हा ते हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना दिसले की नवरा त्याच्या मैत्रिणीसोबत खोलीत आनंद साजरा करतोय. त्या दोघांनी केक आणि वाईन देखील सोबत घेतली होती. पार्टीसाठी ते पूर्णपणे तयार होते. बाहेरून पत्नीने दार ठोठावले. यानंतर पतीने दार उघडताच आणि त्याच्या समोर पत्नीला पाहिले आणि त्याचा चेहरा फिकट पडला. पत्नीला राग अनावर. नवरा घाबरला. व्हिडिओमध्ये असे दिसून येते की पत्नीला पाहून पती खूप घाबरलाय आणि वारंवार तो तिची माफी मागतोय. तो तिच्या प्रेयसीला जाऊ देण्याची विनंती करतोय. पण पतीने केलेल्या विश्वासघातामुळे पत्नी खूप दुखावली आहे. ती रागाने तिच्या पतीला प्रश्न करते आणि म्हणते की अशा व्यक्तीला जगण्याचा अधिकार नाही. व्हिडिओमध्ये पत्नीचा राग आणि तुटलेला विश्वास स्पष्टपणे दिसतोय, तर पतीच्या चेहऱ्यावर पश्चाताप स्पष्ट दिसतोय. या व्हिडिओच्या सत्यतेला दुजोरा देत नाही किंवा त्यांचे समर्थनही करत नाही. ही बातमी फक्त व्हायरल व्हिडिओच्या आधारे बनवण्यात आली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.